मनोज जरांगे यांची नांदेडमध्ये सभा होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी करण्यात आली आहे. जरांगे पाटील हे 7 आणि 8 डिसेंबर रोजी नांदेड येथे येणार असून 7 तारखेला वाडीपाटी, मरतळा तसेच नायगाव आणि कंधार या ठिकाणी सभा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाच्या वतीनं सभेला येण्याचं आवाहन केलं जात आहे. तर सभेच्या ठिकाणी मोठी गर्दी होणार असल्याने पार्किंग आणि मुख्य रस्त्यासाठी पर्यायी रस्ता यासह विविध उपाययोजना करण्यात आली असल्याची माहिती समन्वयक माधव देवसरकर यांनी दिली आहे. पाहूयात.
आजची प्रेस घेण्याचं कारण की जे 7 आणि 8 तारखेला नांदेड जिल्ह्यात होऊ घातलेल्या 5 सभेसंदर्भात होतं. पाचही सभेचं नियोजन स्थानिक लेवलचे व आजूबाजूचे गावकरी करत आहेत, परंतु जिल्ह्याच्या वतीने सर्व जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील मराठा समाज बांधव सहकुटुंब यावं या आवाहन करण्यासाठी आजची प्रेस बोलवण्यात आली होती. मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांची 7 तारखेची पहिली सभा हे बारडीतून सुरुवात होणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातल्या बाकीच्या 4 सभा, या सभेसाठी मराठा समाज बांधवांनी तळागाळातील गाववाडी तांड्यातील सर्व समाज बांधवांनी हे शेवटची सभा म्हणून आपण सर्वांनी यावं व आलं त्याच पद्धतीनं शांततेत वापस जावं. कारण का मनोज पाटील जरांगे हे सभा घेत असताना विरोधी पक्षातले नेते किंवा सत्तेतले नेते हे जाणीवपूर्वक सभेला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात. गिरीश महाजन असतील, त्याचबरोबर छगन भुजबळ असतील, हे दोन समाजात टेटमान करायचं काम पहिले केले, यानंतर करतील. परंतु जरांगे पाटील हे एक प्रामाणिक चेहरा पुढे आलेला आहे. त्या चेहऱ्याला आपला सपोर्ट आणि त्या चेहऱ्याच्या पाठीमागं मराठा समाजातला लाखोंच्या संख्येने समाज पाठीशी आहे.
आज सरसकट मराठा समाजाचा ओबीसी समावेश व्हावा म्हणून गेल्या 3 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील हे वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत. आमरण उपोषणही त्यांनी केलेलं आहे. सरकारनं वेळोवेळी त्यांना या ठिकाणी टाइम पिरियड दिलेला आहे. तो टाइम पिरियड दिला 24 तारखेला संपत आहे आणि चौथ्या टप्प्यातील सभांचा दौरा हा 7 आणि 8 तारखेला नांदेड येथे होणार आहे. नांदेडमध्ये जवळपास मनोज जरांगे पाटील यांच्या 5 सभा या ठिकाणी आहेत. 7 तारखेला संध्याकाळी बारडला, 8 तारखेला सकाळी जिजाऊ नगर पाटी या ठिकाणी, दुपारी मारतळा, दुपारी पुन्हा आणखी नायगाव आणि पुन्हा रात्री 7 वाजता कंधार या ठिकाणी अशा पद्धतीच्या 5 सभा या ठिकाणी होणार आहेत. आणि सरकार वेळोवेळी या ठिकाणी याच्या आधीही अनेक वेळा फसवे आरक्षण देण्याचा प्रयत्न सरकारनं वेळोवेळी केलेला आहे, पण यावेळेस फसवे असं आरक्षण देण्याचा सरकारनं प्रयत्न करू नये, कारण मराठा समाज हा अत्यंत मराठा ओबीसी करण्यासाठी आग्रही झालेला आहे आणि मराठा ओबीसीकरण झाल्याशिवाय मराठा समाज आता मागे हटणार नाही.